आभार व्यक्त करते किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का हो मिळतात की आपल्याला जाणून आनंद होईल की मोदी यांनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेच्या तुमच्यासारख्या अकरा कोटी होऊन शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे ला तर आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजप किंवा त्याच्या मित्रपक्षाला पाठिंबा कराल का तर बियाणावर खतावर अठरा टक्के GST लावलाय त्याच्याबद्दल काय सांगाल का भाजप सरकार काय म्हंटल? खतावर बियाणावर अठरा टक्के GST लावलीये शेतकऱ्याच्या. त्याच्याबद्दल भाजप सरकार मोदी सरकार काय बोलल का? बोल दोन हजार रुपये देतोय दोन हजार रुपये देतोय सहा महिन्याला. हा. अहो ऐंशी ऐंशी हजार रुपयाचं खातं टाकतो मी शेताला. हम्म. ऊस उत्पादक शेतकरी आहे मी. हम्म. अठरा टक्के GST नं किती पैसे झाले? किती झाले सांगा सर, ओ, की भाऊ सर तुमच्या अडचणी सांगा मला हो हीच अडचण आहे शेतकऱ्याची अठरा टक्के जीएसटी लावली तुम्ही खताला बियाला औषधाला पवारायच्या ही अडचण आहे मोदी साहेबांनी सांगा तेवढं आवजार खरेदी अवजार खरेदी केली ट्रॅक्टर खरेदी केलं त्याला नांगर फिर नियंत्र त्याला रोटरेटर घेतलं तर त्याला बारा टक्के जीएसटी लावली शेतकऱ्याला जरा जीएसटी मोपत्र करा म्हणा मोदी सरकारला तुमचं सा ताजुका सांगा सर तालुका धाराशिव धाराशिव जिल्हा जिल्हा धाराशिव बरं बर ठीक आहे सर तुमची उपसरपंच आहे साहेब मी युवराज अंगा जाधव कोंडगावचा उपसरपंच आहे मी हो ठीक आहे ना सर मी तुमची तक्रार समोर बोलतो आणि आम्हाला शेतकरी आता जोड्या नवायला लागले तर जर गेलो का भाजपचं काम करायला मग कुणी तर लोक जोड्या न्हाव लागले तर कार्यकर्तेली ठीक आहे ना मी तुमची तक्रार पाठवतो सर वरपर्यंत निवारण काढण्याचा प्रयत्न तुम्ही मला काय फोन केला मला हे आधी सर्वेनुसार फोन केला सर सर्वेनुसार फोन केला सर्व्हे कशाचा सर्वे चालू आहे आता किसान सन्मान निधी योजनेचा सर्व्हे आता कस काय चालू आहे सर्व याच्या आधी कसं काय सर्वपासून योजना जेव्हा सर्वे निघाल तेव्हाच करेल ना फोन योजना कधी सुरू झाली सांगताल का हॅलो हा बोला ना सर तुम्ही योजना कधी सुरू झाली खूप आधीची योजना आहे खूप आधीची योजना आहे मग काय फोन तुम्ही जेव्हा वरून ऑर्डर येईल तेव्हाच करेल ना कोणाची ऑर्डर आली वरून तर आता प्रत्येक इन्फॉर्मेशन मी पर्यंत प्रोव्हाइड नाही करू शकत ना ते माझ्या हद्दीमध्ये नाही आहे बर मग तुम्हाला फोन कसं कराय करायचं करायला लागले सगळ्याला फोन करून हे सांगावं ते सांगावं एवढे करण्यासाठी किती पैसे खर्च केले मोदी साहेबांनी हिशोब देतील का हे असे लोकांना फोन करून बोलण्यासाठी मतदाराला ह्या यंत्रणेसाठी किती पैसा खर्च केला मोदीजी सांगतील का जरा त्याच हा निर्यात बंदी कांद्यावर कांद्यावर निर्यात बंदी केली सोयाबीनचे भाव चार हजार रुपयावर आले दोन हजार चौदा साली मोदीजी म्हणले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू दीडपट करू उत्पन्नाचा खर्च झाला साहेब दुप्पट खर्च खर्च झाला पण उत्पन्नाचं काय अजून हाय तीच भाव आहे सोयाबीन कांद्याच्या काळात बी तेवढाच भाव होता आता बी तेवढाच भाव आहे दहा वर्ष झाली म्हणा सत्ता दिली म्हणा मोदी साहेब तुम्हाला म्हणा ठीक आहे सर पोहोचवतो मी तुमच्या ज्या याई जे बोलाय ते वरपर्यंत पोहोचवतो आणि मोदीला फोन करा म्हणा मला डायरेक्ट आता मोदी साहेबालाच बोलायचे म्हणा मला सांगा एकदा माझं हॅलो धाराशिव तालुका म्हटलं सर आपण हो धाराशिव तालुका कोणगावचा उपसरपंच बोलतोय मी धाराशिव धाराशिव मध्ये कोंडगाव आहे आमच्या तालुक्यामध्ये ठीक आहे ठीक, ठीक। आहे हा लोक भाजपचे कार्यकर्ते आले की मारायला लागले मना बुटाने सांगा मोदीजीला बिलकुल बिलकुल सांगतो सर काय ते शिंदेगड फुटला अजित पवार कुठं निधी दिना गेला त्या टायमाला म्हणून आता अजित पवारला मांडीला मांडी लावून बसलेत पण अजित पवार सत्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले मोदीजी त्यांना तर अर्थमंत्री केलं मुख्यमंत्री केलं ज्यांच्या विरोधात प्रचार करायला त्यांच्या विरोधात निवडून द्यायला लोक त्यांनाच मांडीला लावून घेऊन बसायला की मग नेमकं मतदान करायचं कुणाला आता मी ट्रम्पला करायचं का तिकडं त्या अशाला करायचं हा काँग्रेसला कटाळून तुम्हाला मतदान केलं तुम्ही काहीतरी बलं करताल म्हणून हे सर्वसामान्य शेतकऱ्याची वाता सांगा त्या मोदीजीला फडणवीसला तर काय सांगू नका त्या फडणवीस मध्ये तर काहीच कळलं नाही फाडतूस माणूस आहे ती त्याच्यासाठी फोन केला होता सर मी फडणवीस तर अतिशय बिंडोक माणूस आहे हलकट जातीचा त्याला निस्त्या करायचं फोडाफोडी करायचं राजकारण माहिती आहे फक्त त्याला काय महाराष्ट्राचा आहे का कुठला ऐकून ठाऊ सगळे प्रकल्प चालले गुजरातला मराठा आरक्षणामध्ये कुरकुरगोड्या करून ते सदावरती ते लावतोय मराठीच्या अंगावर पोहोचवतो सर तुमची तक्रार पोहोचवतो बरोबर मराठी आता उमेदवार उभा करणार आहेत लोकसभेला प्रत्येक गावातून एक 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 तुम्हाला बॅलेट पेपर वर मतदान घ्यावं लागेल लक्षात घ्या तेवढी वेळ कुणामुळे आली कुणामुळे झालं हे सगळं मोदीला दिसत नाही का ती तिकडे जरंगे पाटील उपोषण बिपोषण करायला आंदोलन करायला आहे हा जरंगेची मागणी सगळे सोयरीची आहे आणि तुम्ही त्यांना द्यायला लागला होते कुठलं न टिकणार आरक्षण ह्याच्या अगोदर अगोदर फडणवीस न दिलं नाही का दोन वेळा दोन हजार तेराला एकदा काँग्रेसनं दिलं त्यावेळेस बी गाजर दाखवलं मराठीला सगळ्या दोन हजार अठराला एकोणीसला ते फडणवीसनं बी एस बी सी मधून दिलं आणि पुन्हा सदावरती वकील लावून ती कॅन्सल करायला लावलं आता बी इकडून दहा टक्के दिले आणि वर ते वकील त्याने लावलाय म्हणजे इकडून दिल्यावणी करायचं आणि इकडून काढलेवणी करायचं कुणाला कर राजकारण शिकवायला आता लोक लय हुशार झाली ती सर मी कशाला मोदीजीला मोदीजीला एकदा प्रेस कॉन्फरन्स मोदीजीला एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोला म्हणून लोकांच्या भावना काय मीडियातून जरा कळतील तुम्हाला बी एकच घेऊन ठेवूया मोदीनं ईडी सीबीआय लावायला कुणाच्या मागे बर बर ठीक आहे सर ठीक आहे सांगा लोकशाही तर रास करायला लागलाय भाजप सरकार या यंत्रणेचा गैरवापर करायला तुम्हाला फालतू काम लावा लागले फोन करून बोलायला एवढे पैसे कुठले खर्चाले ते शासनाचे पैसे नाही ते लोकांचे पैसे टॅक्स मधून वसूल केलेले तुम्ही अठरा टक्के लावला अहो गॅस सिलेंडर किती भाव झालाय पेट्रोलचा काय भावलाय डिझेलचा काय भाव झालाय जरा बस काढा दोन हजार चौदाच्या अगोदर चे मोदीचे म्हणजे करायला तुम्हाला काय आहे तर आपला आपलं तोंड बघा म्हणा वर्षाचं मोदी जिल्ह्यात आजशे त्यांनी हित होते का म्हणा चला बरं आज आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा